और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आपण आपल्या उल्हासनगरमध्ये आहोत. जे उल्हासनगर, ज्या उल्हासनगर महानगरपालिकेला प्रथम क्रमांक मिळाला पूर्ण महाराष्ट्र राज्यात, त्या उल्हासनगरमध्ये आपण आहोत. प्रथम क्रमांक का भेटला? कारण की इथलं सुशोभीकरण, रस्ते हे एकदम अतिशय सुंदर आहेत, त्यामुळे या उल्हासनगर महानगरपालिकेला आपल्या प्रथम क्रमांक मिळाला. तर आज प्रथम क्रमांक मिळाल्यानंतर मान्य जे आपले आयुक्त मॅडम आहेत, खासदार, आमदार जे आहेत उल्हासनगर शहराचे, त्यांच्या मनात असं काय आलं की त्यांनी उल्हासनगरला एक नवीन दिशा व नवीन चेहरा देण्यासाठी, नवीन ओळख पटवण्यासाठी जागोजागी रस्त्यात खड्डे तयार केले आणि त्या खड्ड्यात स्विमिंग पूल तयार केलं. ते स्विमिंग पूल केल्याच्या नंतर आपण त्या स्विमिंग पूलमध्ये आनंदात आंघोळ करू शकता, आपली वाहनं नेऊ शकता, त्या खड्ड्यात आपण झोपूही शकता. त्या खड्ड्यात आपण हे जे आभार प्रकट करण्यासाठी प्रथम क्रमांक आल्याबद्दल आज आपण हे जे बघू शकता सुंदर व सुशिक्षित असं स्विमिंग पूल आहे. बघा, हे घ्या, हे बघा कसं स्विमिंग पूल आहे, मस्त एकदम स्विमिंग पूल बघा. आणि ते जे स्विमिंग पूल आहे ते माननीय आयुक्त मॅडम व खासदार साहेब आणि आमदार साहेब यांच्या अथक प्रयत्नामुळे झाले. तरी पण आपण या स्विमिंग पूलचा आनंद घेण्यासाठी आमचा जो कमला नेहरू नगर धोबीघाट परिसर आहे त्या परिसरात आपण यावं ही आमची कळकळीची आपल्या सर्वांना विनंती आहे. आणि याच्यात सगळ्यात सहभाग मोठा असेल तर वॉटर सप्लायचा, जे घुले साहेब आहेत, एकही लिकेज काढत नाहीत कधीही. पाणी जातंय, पाणी वाहतंय, लिकेज बघा, हे किती मोठं लिकेज आहे बघा आपण. हे बघा, हे लिकेज बघा, कसं पाणीचा उकळा आलाय, एवढं मोठं लिकेज आहे. तरी या आता काय बोलायचं, हलकट बोलायचं, बेशरम बोलायचं का चांगलं बोलायचं हेच आम्हाला सुचत नाही. त्यामुळं आज हे जे स्विमिंग पूल बनलंय तिथं मी थोडा वेळ आपलं आंघोळ करणार आहे आणि त्या आंघोळीचा आपण सगळ्यांनी आनंद व्यक्त करावा आणि आपल्या परिसराला भेट द्यावी ही आमची नम्र विनंती.
या या स्विमिंग पूल मध्ये आंघोळ करायला या. मस्त एकदम. वा वा, काय आनंद आहे. या सगळ्यांनी या. काय बघा पाणी आहे. वा वा वा, जवळ या, जवळ या, जरा जवळ या. बघा किती सुंदर स्विमिंग पूल आहे.
ए बाबा उठ रे, उठ उठ, ही काय सरकार करत काय, उठ.
असा स्विमिंग पूल पूर्ण शहरात नसेल कुठं. हे माननीय आयुक्त मॅडम आणि इथले जे खासदार आहेत लाडके आणि आमदार यांची हे दिन आहेत आणि ते सत्ताधारी पक्षामध्ये आहेत. वा फडणवीस साहेब, वा वा मोदी साहेब, धन्यवाद आमच्या उल्हासनगर शहराला असा स्विमिंग पूल दिल्याबद्दल. बघा बघा किती आनंद येतोय. वा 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 वा, सगळ्यांनी या आणि मजा घ्या. वा बघा स्विमिंग पूल किती भारी आहे. लाडके खासदार एकनाथ शिंदे साहेब यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे साहेब आणि आमदार कुमार आयलानी यांची देण आहे. आणि विरोधी पक्षात जे निर्लज्ज अधिकारी बसलेत आणि पक्षाचे काही लोक बसलेत त्यांची पण ही देण आहे. बघा किती मजा आहे. वा वा वा, अरे टायर पण आणलाय स्विमिंग पूल मध्ये, काय होऊ नये म्हणून. बघा बघा, हे घ्या, हे स्विमिंग पूल सप्लायचे जे अधिकारी प्रमुख त्यांच्या निर्लज्जपणाचा कळस बघा. हे बघा किती पाणी वाया जाते, लाखो लिटर पाणी वाया जाते. या हरामखोरांना लाजा वाटल्या पाहिजे. जसं आपण खातो त्यासाठी जागलं पाहिजे. त्याच्यामुळे आज आम्हाला या पाण्यात काय बोलायचं जात ना, बघा हे पाणी, हे बघा, बघा हे पाणी बघा. हा मजा करा, या सगळ्यांनी आंघोळ करायला या, या सगळ्यांनी या, या मजा घ्या, चला या सगळ्यांनी, या चला.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.